श्रीराम समर्थ. सध्या नवरात्र चालू आहे. या पवित्र पावन दिवसांमध्ये श्री समर्थांनी केलेले शारदेचे वर्णन आपण पाहूयात. संतांची स्फूर्ती अखंड जागी असते. श्री समर्थ संत होते म्हणून बारा महिने अठरा काळ त्यांच्या स्फूर्तीला खंड नव्हता हे खरे. परंतु या समासामध्ये शारदेचे वर्णन करायला आरंभ केल्याबरोबर त्यांच्या स्फूर्तीला स्फूर्ती आली आणि शारदा वर्णनाच्या अति तेजस्वी, तत्वगंभीर व काव्यरूप पंचवीस ओव्या ते लिहून गेले. त्या वर्णनात पदोपदी अद्वैत वेदांताचे संपूर्ण ज्ञान तर दिसतेच, पण प्रत्येक ओवीभोवती स्वानुभवाच्या तेजाची सुंदर झालर देखील आढळते. शारदेचे इतके सर्वांगीण वर्णन इतरत्र आढळणे कठीण आहे. गणपती ज्ञानरूप आहे तर शारदा सामर्थ्यरूप आहे. विश्वामध्ये निर्मळ जाणीव जशी व्यापून आहे तशीच एक महाबलाढ्य शक्ती देखील व्यापून आहे. किंबहुना ओंकार किंवा सच्चिदानंद स्वरूप ईश्वर एका अंगाने विश्वव्यापी जाणीव होतो तर दुसऱ्या अंगाने विश्वव्यापी शक्ती होतो. ईश्वर आणि माया, शिव आणि शक्ती, गणेश आणि शारदा या जोड्या एकाच अर्थाच्या आहेत. आपल्याला जो अर्थ समजतो तेथे गणपतीचे अधिष्ठान समजावे, तर समजलेल्या अर्थाला शब्दरूप देण्याची शक्ती तेथे शारदेचे अधिष्ठान समजावे. माणसाच्या मनातील विचार शब्दांचे माध्यम घेऊन प्रकट होतो व पुढे कृतीमध्ये उतरतो. म्हणून जगात आढळणारे सगळे कर्तृत्व शारदेच्या सामर्थ्याचे फळ असते. अनंत सामर्थ्य संपन्न शारदा अनंत विश्वे घडवते आणि मोडते. हा तिचा खेळ आहे. सर्व प्राण्यांच्या सर्व हालचालींना ती प्रेरणा देते. विचारवंताला सारासार विचार करायला लावून असार संपूर्ण सोडणारी विरक्ती देणे ही त्या शारदेचीच कृपा असते. आनंद स्वरूप ईश्वराची अर्धांगी असल्याने ती सतत तुर्येमध्येच राहते. अखंड स्फूर्तिरूप असते. स्वस्वरूपात निश्चळपणे राहण्यास तिचीच प्रसन्नता लागते. योग्यांना ध्यान करण्याची, साधकांना अनुसंधानात राहण्याची आणि सिद्धांना समाधीत स्थिर टिकण्याची शक्ती तिच्यातून मिळते. जगातील सर्व सामर्थ्याचे मूळ असणारी ही शारदा परमार्थामध्ये साधकाला फार मदत करते. तिचे भान आपल्या अंतःकरणात उदय पावले की आपले कर्तेपण क्षीण होऊ लागते आणि आपण स्वरूपाच्या जवळ जाऊ लागतो. शारदेचे मूळ स्वरूप. वेदांची आई, ब्रह्मदेवाची कन्या, नादाचे जन्मस्थान, वाणीची स्वामिनी आणि महामाया अशी जी श्री शारदा, तिला मी नमस्कार करतो. शारदा काय करते? तिच्यामुळे सूक्ष्म रूपाने शब्द उत्पन्न होतात. वैखरीने अपार शब्द बोलले जातात आणि तीच शब्दाचे अंतरंग म्हणजे अर्थ स्पष्ट करून दाखवते. दोन, जीवनात शारदा कोठे कोठे आढळते?
योग्यांच्या समाधीमध्ये व धाडसी पुरुषांच्या निर्भयतेमध्ये ती आढळते. विद्या व अविद्या या दोन्ही उपाधी ती नाहीशी करते. तीन. आदिपुरुष जो ईश्वर त्याची ती भार्या आहे. ईश्वराशी अत्यंत निकट असता भक्तांच्या अनुभवास येणारी तुर्यावस्था ती हीच होय. तिच्या जोरावरच साधू पुरुष महान कार्य करण्यास प्रवृत्त होतात. चार. थोर पुरुषांच्या शांतीमध्ये आणि ज्ञानी पुरुषांच्या विरक्तीमध्ये शारदाच प्रकट होते. ईश्वराची स्वतःची ही शक्ती अत्यंत वासनारहित अवस्थेचे सौंदर्य समजतात. शारदेचे सामर्थ्य. शारदा अनंत विश्वे निर्माण करते आणि गमतीने खेळ खेळावा म्हणून त्यांना मोडून टाकते, पण आपण मात्र ईश्वराच्या स्वरूपात लीन होऊन लपून बसते. सहा. इंद्रियांनी पाहू लागले तर ती प्रत्यक्ष दिसते, पण विचाराने तिचा शोध घेऊ लागले तर ती आढळत नाही. म्हणून ब्रह्मादिकांना तिचा अंत लागत नाही, तिचे खरे स्वरूप आकलन होत नाही. सात. शारदेचे विविध रंगी रूप. विश्वरूपी नाटकातील दृश्य घटकांना त्यांच्या अंतर्यामी राहून शारदा आपल्या शक्तीने नाचवते. जाणीवेमध्ये उत्पन्न होणारी अत्यंत निर्मळ स्फूर्ती तीच आहे. ज्ञानामध्ये वास करणारे सामर्थ्य तिचेच रूप असून तिच्या कृपेनेच परमानंदाचा विलास भोगता येतो. आठ. विश्वातील सौंदर्याची ती सुंदर स्वामिनी शोभते. परब्रह्मरूप सूर्याशी त्याच्या तेजाप्रमाणे ती अगदी एकरूप असते. दृश्य विश्वाचा हा पसारा शब्दांच्या साह्यानेच ती नाहीसा करते. नऊ. शारदा म्हणजे मोक्षाचे वैभव व मंगलात मंगल अशी अमृतरूपी सतरावी जीवनकलाच होय. लावण्यखाणी शारदा जीवाला शांती देणारी सत्वगुणाची लीला आहे. दहा. अव्यक्त ईश्वराला ती व्यक्त बनवते. त्याच्या संकल्पाचा विस्तार करणारी इच्छाशक्ती तीच आहे. काळावर स्वामित्व गाजवणारी सद्गुरुकृपा ती हीच होय. अकरा. परमार्थाचे साधन करणाऱ्या साधकाला आत्मानात्मविवेकाने शारदा आत्मस्वरूपाची बरोबर कल्पना देते. शब्दांच्या मदतीने म्हणजे श्रवणमननाने ती साधकाला दृश्य संसाराच्या पलीकडे घेऊन जाते. बारा. अशा रीतीने पुष्कळ रूपांनी नटणारी ही शारदा एकच माया आहे. ती स्वयंभू व पूर्ण आणि एकरूप असली तरी माणसाच्या अंतर्यामी चार प्रकारे साचलेली आढळते. तेरा. कर्तृत्व सगळे शारदेचे. माणसाच्या अंतरंगात परा, पश्यंती व मध्यमा या तीन वाणींमध्ये जे स्फुरते ते वैखरीने प्रत्यक्ष शब्दात प्रकट होते. शब्दाने सर्व व्यवहार चालतो, म्हणून जगातील सगळे कर्तृत्व शारदेच्या शक्तीने चालते. चौदा. शारदा ब्रह्मादिकांची आई आहे. विष्णू, शिव तिच्या पोटी जन्मतात.
तीन लोक असलेली ही अफाट विश्वरचना हा एका शारदेचाच विस्तार आहे. पंधरा. साधकाच्या जीवनात शारदेचे स्थान. शारदा परमार्थाचे मूळच आहे, इतकेच नव्हे तर केवळ आत्मविद्याच आहे. शारदा म्हणजे ईश्वराची निवांत, निर्मळ आणि निश्चळ अवस्था होय. सोळा. योग्यांना ध्यान लावण्यास मदत करणारी, साधकांना आत्मचिंतनाची कला शिकवणारी आणि सिद्धांच्या अंतरंगात समाधीरूपाने स्थिर होणारी तीच असते. सतरा. शारदेचे स्वरूप आकलन झाले की निर्गुणाची ओळखण होते व स्वरूपाचा अनुभव आल्याची खूण पटते. सर्व दृश्य आकारात ती संपूर्ण भरून राहिलेली आहे असा अनुभव येतो. अठरा. शास्त्रे, पुराणे, वेद, श्रुती इत्यादी ग्रंथ सारखे शारदेचेच स्तवन करतात. सगळी माणसे देखील नाना रूपांनी तिलाच स्तुती अर्पण करतात. एकोणीस. शारदेचे महात्म्य. शारदेमुळे वेदशास्त्रांना मोठेपणा आहे. वास्तविक परमात्म स्वरूप कल्पनेच्या पलीकडे आहे. शब्द तेथे पोचूच शकत नाही. त्याला मानवी कल्पनेच्या कक्षेमध्ये आणून परमात्मा असे नाव देणारी, उपमेच्या पलीकडे असणाऱ्या उपमेच्या प्रांतात आणणारी ही शारदा आहे. वीस. परमात्मा स्वरूपाला मी आहे अशी केवळ ज्ञानमय शुद्ध जाणीव होणे हे शारदेचे स्वरूप समजावे. मुळात ती ज्ञानमयच असल्याने सर्व प्रकारच्या विद्या, कला, सिद्धी आणि निश्चित बुद्धिरूप ज्ञान शारदेचाच विलास असतो. एकवीस. त्याचप्रमाणे भगवंताच्या भक्तांची भक्ती अंतर्मुख होऊन आत्मनिष्ठ राहणाऱ्या ज्ञानी पुरुषांची आत्मस्थिती आणि जीवनमुक्तांची सायुज्यमुक्ती ती शारदाच होय. बावीस. शारदेचा विलक्षणपणा. शारदा म्हणजे जिचा अंत लागत नाही अशी भगवंताची किंवा ईश्वराची माया. तिने मोठ्या कौशल्याने रचलेले विश्वरूप नाटक कोणालाच आकलन होत नाही. स्वतःला ज्ञानी समजणाऱ्या मोठमोठ्या ज्ञानी पुरुषांना ज्ञानाच्या अभिमानाने ती अधिक गुंतवते. तेवीस. डोळ्यांनी जे दिसते, शब्दांनी जे जाणता येते आणि मनाला जे जे कल्पिता येते ते सगळे हिचेच रूप समजावे. भगवंताचे स्तवन असो, भजन असो किंवा त्याची भक्ती असो, शारदेच्या म्हणजेच मायेच्या मदतीशिवाय ते करता येत नाही. माझ्या या वचनाचा खरा अर्थ स्वानुभवी पुरुषांनाच कळेल. पंचवीस. म्हणून शेवटी थोरांपेक्षा थोर व ईश्वराचा ईश्वर असणाऱ्या शारदेला तिच्या अंशानेच म्हणजे तादात्म्यानेच मी नमस्कार करतो. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम.